सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी येतच यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग तिथं पलीकडे सकाळ धर नाही की.
दादा लय पुढे गेलं गडे. दादा नका लगा जाऊ म्हणाव.
ए,
अय दादाला पायपाला धरा लावा त्या.
बातमी आहे धाराशिवमधली. धाराशिवचे खासदार omraje nimbalkar यांनी स्वतः पाण्यात उतरून आजी नातवाला वाचवण्यासाठी केलेल्या रेस्क्यू ऑपरेशनचा व्हिडिओ समोर आलाय. जीवाची बाजी लावून केलेल्या या धाडसाचं सगळीकडे कौतुक होताना दिसतंय. याबाबत त्यांनी स्वतःच फेसबुक पोस्ट करून माहिती दिली आहे. या फेसबुक पोस्टमध्ये ते म्हणतात, आज वडनेर तालुका परांडा येथे अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील एक आजी व दोन वर्षाचा मुलगा व दोन व्यक्ती रात्री दोन पासून पूर्णपणे पाण्याने वेढले होते. स्वतःच्या घरावर अन्न व पाण्याविना मदतीच्या अपेक्षेने अडकले होते. एन डी आर एफच्या जवानांच्या मदतीने मी स्वतः या कार्यात सहभागी होऊन कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी आज संध्याकाळी आठ वाजता यश आल्याने मनाला खूप समाधान मिळाले. या कार्यात एन डी आर एफच्या जवानांनी व गावकऱ्यांनी देखील कष्ट व मेहनत घेऊन सदरील बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडले. याबाबत सर्वांचे आभार व अभिनंदन.